दहिगाव गावंढे akola जाण्याकरिता असलेल्या रस्त्याने पुढील तीन दिवस नागरिकांना वाहनाने जाता येणार नाही. रेल्वे रुळाच्या दुरुस्तीमुळे चार ऑगस्ट ते सहा ऑगस्ट चिखली गेट वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. akola जाणाऱ्या प्रवाशांनी आपली वाहने चिखली गेट रस्त्याने न नेता इतरत्र रस्त्याने जावे. तर रेल्वे गेट क्रमांक पन्नास चिखली गेट मूर्तिजापूर akola रस्त्यावरील रेल्वे रूळ दुरुस्तीचे काम चार ते सहा ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. त्या दरम्यान तीन दिवस बंद राहणार आहे. या मार्गाने रोज शेकडो वाहने ये जा करतात. विशेषतः अकोल्यात दवाखान्याच्या कामाने जाणारे बहुतेक वाहने या मार्गाने जातात. सदर गेट हे तीन दिवस बंद राहणार असल्याने नागरिकांना असुविधा होऊ नये म्हणून अकोल्याला इतर मार्गाने जावे असे आवाहन रेल्वे विभागाने केलेले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.